ओरे सखी तू तो मारी साची रे सहेली रे, ओरे सखी तू तो मारी साची रे सहेली रे, मारे मारी जिंदगी ने करी ते तो सहेली रे, मारे मारी जिंदगी ने करी ते तो सहेली रे.
नमस्कार, मी Swati Bedekar. विज्ञान शिक्षणाचं काम करत असताना जेव्हा खेडोपाडी जायची वेळ आली तेव्हा एक लक्षात आलं की हसणाऱ्या, खेळणाऱ्या, बागडणाऱ्या मुली सहावी सातवीत आल्या की मात्र नाहीशा होतात शाळेतून. वयात आलेली मुलगी घराच्या मागच्या बाजूला अशीच आपली दगडावर बसू नये, म्हणजे हायजेनिक प्रोटेक्शन तर सोडाच, साधं जुन्या कपड्याच्या तुकड्यांचं सुद्धा प्रोटेक्शन तिला अवेलेबल नव्हतं. तेव्हा विचारात केला की काहीतरी याबद्दल करायला हवं आणि सखी या प्रोजेक्टचा जन्म झाला. बायकांना काम करण्यासाठी प्रवृत्त केलं, कारण की त्यांच्यासाठी हा एक मोठा सामाजिक बदल होता. सॅनिटरी पॅड्स हे आपण बनवू शकतो आणि ते वापरू शकतो, खरंच खूप मोठी धक्कादायक गोष्ट होती त्यांच्यासाठी. वापरलेल्या नॅपकिनचं डिस्पोजल हा किती महत्वाचा प्रश्न आहे. मी माझ्या कुरपाती नवऱ्याला सांगितलं की हा एवढा प्रश्न आहे आणि इतका चांगला प्रोजेक्ट फक्त या एका समस्येमुळे सफर होणार आहे, तेव्हा काहीतरी करावे.
या उपकरणाची खासियत अशी आहे की आपण ह्याच्यामध्ये जे जाळतो ते 80 to 85% paper products आहेत. 15% जो सिंथेटिक पार्ट आहे ते डिकम्पोज होत नाही, त्यामुळे हे उपकरण एकदम इको फ्रेंडली आहे.
जीवनातलं शिक्षण काय असतं ते मात्र त्यांच्याचकडून शिकायची संधी मला आज मिळते.
मेरा नाम अनीता के चौहान है. 5 बरस पहले मैं काम ढूंढ रही थी और मेरे हस्बैंड और मेरे ससुर जी एक्सपायर हो गए. उसके बाद पूरे घर की जिम्मेदारी, दो छोटे छोटे बच्चों की जिम्मेदारी मेरे पे आ गई थी. उसके बाद मेरे को vatsalya foundation का काम मिला. vatsalya foundation में ज्वाइंट होने के बाद मैंने टू व्हीलर भी लिया. अब मैं टू व्हीलर भी चलाती हूँ. बाहर आने वाले परदेसियों को पूरा बड़ौदा में घुमाती हूँ.
समाजातल्या इतर स्त्रियांबरोबर काम करता करता एकदा लक्षात आलं की LSBT अथवा ट्रान्सजेंडर्स कम्युनिटी आहे, त्यांनाही हा प्रोजेक्ट खूप प्रमाणात उपयोगी होऊ शकतो एक आजीविका मिळवण्याच्या दृष्टीने.
सखी प्रोजेक्ट का जो सैनिटरी नैपकिन का ये पूरा लॉन्च किया, तो उसके बाद काफ़ी ट्रांसजेंडर यहाँ पर आते हैं। वो लोग ये जो भी है सखी प्रोजेक्ट का ये मशीन सैनिटरी नैपकिन बनाने का, तो वो नैपकिन बनाते हैं और खुद का इनकम वो खुद जनरेट करते हैं।
एका सोशल प्रॉब्लेम पासून सुरू झालेला हा प्रवास social entrepreneurship पर्यंत कसा पोचला याची गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे. चालो मारी साथे. नमस्कार. असा सोशल प्रॉब्लेम वगैरे काही म्हटलं ना की आपल्या डोळ्यासमोर साधारणतः सरकारी मदत, लोकांची सिम्पथी, ग्रांट्स, डोनेशन्स असं काहीसं निराशाजनक दृश्य समोर येतं. पण कदाचित गुजरात ही कर्मभूमी असल्यामुळे या सर्वांच्या पलीकडे देखील मला यात एक संधी पण दिसली, कारण हा प्रॉब्लेम बायकांचा होता आणि कदाचित त्यामुळे त्याला प्रॉब्लेम म्हणून धरलंच जात नव्हतं. अगदी भारताच्या 70 वर्षाच्या इतिहासामध्ये आरोग्य नीतीमध्ये मेन्स्ट्रुअल हायजीन या विषयाचा उल्लेखही केला गेला नव्हता. मग साधारण काय आहे ना, बायकांबरोबर काम, ते सुद्धा अशिक्षित बायकांबरोबर काम, आणि असा विषय की ज्याच्याशी एक खूप मोठा सामाजिक टॅबू निगडीत आहे. आपल्या देशात मासिक पाळी या विषयावर प्रचंड प्रचंड अज्ञान आहे, स्त्री आणि पुरुषात दोघांच्यातील टोटल इग्नोरन्स, आणि याचा परिणाम कुठेतरी एक प्रकारच्या ना इनडिफरन्स मध्ये होतो. बायकांचा प्रॉब्लेम आहे, त्या बघून घेतील, पण या इग्नोरन्स आणि इनडिफरन्समुळे होणारा इनजस्टिस, अन्याय हा फक्त आणि फक्त मुलींवर होत असतो. एकतर लहान वयात पाळी आल्या आल्या त्यांचं शिक्षण सुटून जातं, मग लवकरच लग्न करून दिलं जातं. लग्न झाल्या झाल्या 1, 2, 3 मुलं होतात, मग कॅल्शियम डेफिशियन्सी, ॲनिमिया असे सगळे रोग बाळगत बाळगत त्या आयुष्य रेटत असतात कसं बसं. अजूनही गावाकडे जाऊन तुम्ही कुठच्या मुलीशी बोलाल तर म्हणेल, बेन आम्ही तो परवारी घ्या, वय असतं फक्त 25-30. अरे साधारण 50% तरुण मुली गावखेड्याकडे राहतात.
मग ज्या कामासाठी आमचा जन्म झाला ते करून झालं अशी धारणा घेऊन या जगत असतात. म्हणजे हे एवढं सगळं पोटेन्शियल असंच वाया जाऊ द्यायचं? विचार केला की जर या बायकांनीच सॅनिटरी नॅपकिन बनवला, वापरला आणि विकला तर साधारणतः भारतामध्ये एक 60-65 वर्षापासून सॅनिटरी नॅपकिन आहे, पण फक्त 12% बायका त्याचा वापर करतायत. उरलेल्या 88% बायकांपर्यंत हे उत्पादन अजून पोचलंच नाहीये. असं का असावं? त्याची किंमत मे बी किंवा आपल्या कुटुंबांची अथवा बायकांची मानसिकता, म्हणजे प्रायोरिटी लिस्टवरती सगळ्यात खाली स्वतःला ठेवायचं. म्हणून काम करताना असं लक्षात आलं की आपल्याला 3 वेगवेगळ्या पातळ्यांवर हे काम एकत्रितपणे करायला लागणार आहे. एक म्हणजे अवेअरनेस, समाजात प्रबोधन. दुसरं म्हणजे ऍक्सेस, त्याची उपलब्धता, सॅनिटरी नॅपकिन्सची उपलब्धता, आणि तिसरं म्हणजे अफोर्डेबिलिटी, त्याची एक व्याजवी माफक किंमत. आणि मग 2010 मध्ये काही सखी मंडळ किंवा बचत गट तुम्ही म्हणता इथे, त्यांना हाताशी धरून सखीचा जन्म झाला. पहिले काही महिने अर्थात अतिशय अथक परिश्रमाचे होते. म्हणजे कधी शाळेत न गेलेल्या किंवा फार फार तर विळा कोयता असं वापरणाऱ्या बायकांना त्या चक्क मशीन्स चालवायला शिकवत होत्या. कच्चा माल, त्याची परख, त्याच्यावरच्या वेगवेगळ्या प्रक्रिया, त्यातनं नॅपकिन बनवणं, एवढंच नाही तर मग त्याचं पॅकेजिंग, इन्व्हेंटरी, डिस्पॅचेस, मार्केटिंग अशा अनेक संकल्पना एकत्रितपणे त्या शिकायचा प्रयत्न करत होत्या. आणि त्याचबरोबर समाजातल्या एक मोठ्या टॅबू बरोबरही लढा देत होत्या. म्हणजे वेगवेगळ्या शाळा, बायकांचे गट, भजनी मंडळ अशा सर्व ठिकाणी जाऊन त्यांनी मासिक पाळी म्हणजे काय, ती का येते, त्याचं नियमन का करायला हवं आणि त्याच्यात स्वच्छता का जरुरी आहे ह्यावर बोलायला सुरुवात केली होती. एक फार मोठी स्टेप होती त्यांच्यासाठी. अजूनही फक्त पुरुष विकतोय म्हणून बाजारात जाऊन जवळ पैसे असले तरी सॅनिटरी नॅपकिन न खरेदी करणाऱ्या बायका सापडतात. या अशा बायकांसाठी सखीने एक वुमन टू वुमन असा वेगळा ऍक्सेस पॉइंट तयार केला होता सॅनिटरी नॅपकिनच्या उपलब्धतेसाठी. म्हणजे एका तऱ्हेने सखी हे एक बिझनेस स्कूल बनलं होतं आणि आमच्या या बायका त्यातनं MBA झाल्या. MBA महिला इन बिझनेस ऍडमिनिस्ट्रेशन.
सुरुवातीला पुरुष वर्गाकडनं उपहास, उपेक्षा ते सगळं झालं, पण ज्या तऱ्हेने एक धुशी मारली होती ना आमच्या बायकांनी समाजामध्ये, थोडे थोडे नॅपकिन्स विकले जाऊ लागले आणि महिन्याच्या महिन्याला बायका पैसे घरी नेऊ लागल्या. तेव्हा मात्र हा उपहास थोडा थोडा कुठे कुठे मावळताना दिसायला लागला. जेव्हा प्रश्न आला की सखी दुसऱ्या गावांमधनं किंवा छोट्या छोट्या शहरापर्यंत पोचवायचंय तर त्याचा ट्रान्सपोर्ट कसा करायचा, एकदा सायमा बानूचा शोहर म्हणाला की मी ST bus driver आहे, तुम्ही माझ्या साहेबांना भेटायला येता का? आणि खरोखर त्या मीटिंग नंतर सखीचा तयार माल आणि कच्चा माल याचं दळणवळण संपूर्ण गुजरातभर ST बसमधून व्हायला लागलं. आम्ही आणखीन एक गंमत केली. सखीच्या युनिटवर काम करण्यासाठी फ्लेक्सी टाइम म्हणजे बायकांच्या फावल्या वेळात त्यांनी काम करायला यावं हे तर होतच, पण आम्ही सासू सुनांची टीम तयार केली काम करण्यासाठी आणि चक्क या दोन मोठ्या विरोधी पक्षांमध्ये एक महागठबंधन घडवून आणलं. आता असं झालं की सासू सून काम करायला घराबाहेर जाते हे सासूला खटकेन असं झालं आणि लोक पहिला खरचवानाचे जरा नीट नॅपकिन बनव हे सासूनी सांगितलेलं सुनांनाही खटकेन असं झालं. आता एव्हाना हळूहळू सखीची आणखीन जास्त युनिट्स आसपासच्या जिल्ह्यांमध्ये झाली होती, त्यांचा जम बसत होता आणि प्रोडक्शन कपॅसिटी पण बऱ्यापैकी वाढली होती. तर एक थोडीशी हिंमत करून आम्ही एक सरकारी टेंडर भरलं आणि ते जिंकलं सुद्धा. पण त्याच वेळी मालाची किमान किंमत, आमच्या नॅपकिनची किमान किंमत नक्की झाली फक्त 2 रुपये. काय आहे हे सोशल असलं तरी होतं ते शेवटी एंटरप्राइज. त्यामुळे मेहनतीबरोबर मोबदला आणि मुनाफा हे तर हवंच की नाही. मग सुरू झालं बॅकवर्ड इंटिग्रेशन. ह्याच 2 रुपयामध्ये जर सगळं काही बसवायचं तर काम करायला लागणार होतं कच्चा माल. त्याच्यावरती विचार केला की कच्चा मालही आपण जर इथेच बनवला तर सध्या साधारणपणे चायना आणि काही ईस्ट युरोपमधले देश फार मोठ्या प्रमाणावर Sanitary Napkins बनवतात आणि ते आपल्याकडे इम्पोर्ट होतात.
हे सर्व प्रदेश ना थंड प्रदेश आहेत, त्यामुळे त्याच्यात केलेला नायलॉन किंवा सुपर अब्झॉर्बंट पॉलिमर ज्याला म्हणतो सॅप, त्याचा वापर त्यांना कदाचित चालतो. पण आपल्या देशात जिथे तापमान 30 ते 40 डिग्रीमध्ये असतं जवळजवळ सगळीकडे, तिथे मात्र आपल्याकडे एक पूर्वापार पद्धत होती ना, सुती कपडा प्रोटेक्शन म्हणून वापरायची, त्याच्याशी मिळतं जुळतं काहीतरी बायकांना द्यायला हवं, कारण नायलॉनच्या कापडाचा वापर हा शरीरासाठी हानिकारक इथे असू शकतो. मग काय केलं, आपल्याकडे लोकली अवेलेबल व्हेजिटेबल बेसचा ॲब्झॉर्बंट मटेरियल म्हणजे शोषण करण्यासाठीचं असलेलं मटेरियल म्हणून वापर केला आणि पहिल्यांदाच सखीने एक ऑर्गॅनिक नॅपकिन आपल्या भारतीय बाजारामध्ये आणलं. त्याची बनावट, सुबक आकार, वेगवेगळे सायझेस हे सर्व चांगल्या तंत्रज्ञानाच्या मदतीने किफायती मशीन्समध्ये अगदी बहुराष्ट्रीय कंपन्यांनी घालून दिलेल्या बेंचमार्क्सना धरून नॅपकिन्स सखीने बाजारासमोर आणले आणि त्यांच्या समोर स्पर्धेत उभी राहिली. एव्हाना असं होतं की सखी हा केवळ सॅनिटरी नॅपकिन उरला नव्हता, बायकांना स्वतःच्या आरोग्याबद्दल विचार करायला लावणारं ते एक साधन बनलं होतं. अर्थात बहुराष्ट्रीय कंपन्यांचं जे मार्केटिंग, पब्लिसिटी, डिस्ट्रीब्युशन असं काही बजेट असतं, आमच्याकडे ते काही नव्हतं, शेवटी सोशल एंटरप्राइज, पण होती ती कल्पनाशक्ती आणि जवळजवळ गावोगावच्या 500 सख्यांची साथ. मग आम्ही सगळ्यांनी एक आंदोलन सुरू केलं, त्याचं नाव आहे the hygiene bucket challenge. काय होतं हे चॅलेंज? एका एम्पावर्ड बाईनी दुसऱ्या एखाद्या मुलीला किंवा बाईला सखीच्या 12 पॅकेजची भेट द्यायची, म्हणजे तिला अख्ख्या वर्षभराच्या स्वच्छतेची भेट द्यायची. हे करणं काही फारसं कठीण नव्हतं, कारण त्याची किंमत फार व्याजवी होती आणि भेट देणं आवडतंच आपल्या सगळ्यांना करायला. चॅलेंज हे होतं की ही भेट देताना त्या मुलीशी 5 मिनिटं मासिक पाळी या विषयावर बोलायचं, त्याची शास्त्रोक्त माहिती तिला द्यायची, त्याचं नियमन का केलं गेलं पाहिजे ते सांगायचं आणि स्वच्छता राखणं जरुरी आहे हे तिला पटवून द्यायचं.
यांनी झालं काय, एक टॅबू असलेला सब्जेक्ट सगळ्या बायका त्याच्यावर बोलायला लागल्या की कदाचित बायकांना पण वाटत होतं की या विषयाला कुठेतरी वाचा फुटावी, याच्यावर बोलणं व्हावं, कारण की पहिल्याच वर्षी 6,000 बायका याच्यामध्ये सामील झाल्या. या वर्षी आम्हाला 1 लाख मुलींपर्यंत पोहोचायचंय, 75,000 मुलींपर्यंत पोहोचलोय एव्हाना. आणि बायकांच्या या अशा सहभागामुळे पाहता पाहता सखीचा नॅपकिन चक्क पॉप्युलर व्हायला लागला. कदाचित एवढ्या मोठ्या आंदोलनाचा परिणाम म्हणून की काय, कुठेतरी समाजावर ना त्याचा प्रभाव आता दिसायला लागला होता. जसं की वयात येणाऱ्या बेटीसाठी आता 20 रुपये बाजूला काढून ठेवले जायला लागले होते आपल्याच गावाकडच्या शहराकडच्या फॅमिलीजमधनं. स्त्रियांना भेडसावणारा एक सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे मी वापरलेल्या नॅपकिनचा निकाल कसा करावा. बहुराष्ट्रीय काय किंवा इतर कोणी काय, कोणीच या गोष्टीचा विचार आतापर्यंत केला नव्हता. सखीच्या माध्यमातून संपूर्ण स्त्री वर्गाला अशुद्धीनाशक या इको फ्रेंडली साधनाची एक भेट मिळाली की यापुढे अतिशय शांत मनाने आणि कॉन्फिडन्सनी त्या सॅनिटरी पॅड्स वापरू शकतील. तिसरी आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे टीव्हीच्या परिणामामुळे असेल किंवा काही असेल, बायकांचा साधारणपणे कल जो बाह्य सजावटीकडे होत चालला होता तो सखीने पुन्हा वळवून शरीराची स्वच्छता आणि स्वास्थ्य याकडे परत आणला. अशिक्षित समाजासाठी गाणी गात, गोष्टी सांगत, गरबे भवाया करत, ओरी सखी तू तो मारी साची रे सहेली रे म्हणत म्हणत सखी देशभरात पोचली. सांगायला आनंद होतोय की आज देशातल्या 11 राज्यातून सखीचं काम सुरू आहे. एवढंच नाही तर देशाच्या सीमा पार करून जॉर्डन, कॅमेरून, नेपाळ, अलीकडेच आता भूतानमध्येही सखीचं काम सुरू झालेलं आहे. हे सगळं करताना सखीने सामाजिक बांधिलकीचं भानही कुठे ढळू दिलेलं नाही. खरं म्हणजे असंच तुम्हाला सगळ्यांना वाटेल की एवढं काय सॅनिटरी नॅपकिन बनवला विकला ठीक आहे ना, पण तुम्हाला माहितीये जेव्हा जेव्हा नॅचरल कलामिटीज आल्या, जसं की चेन्नई, श्रीनगर, नेपाळ, सर्वात जास्त डिमांड्स तिथून सॅनिटरी नॅपकिन्सची होती आणि सखीने यथायोग्य हातभार त्याचा पुरवठा करण्याकडे लावला. पाहता पाहता आमच्या MBAंनी सखीचा टर्नओव्हर आज 1.25 करोड रुपयाच्या वर पोहोचवलाय.
या टप्प्यावरती, thank you, या टप्प्यावरती जेव्हा मागे वळून पाहते तेव्हा अशा भेटल्या होत्या मला माझ्या बायका, एवढा हातभर लांब घुंगट ओढून. घुंगट आमचा आजही आहे, पण तो आहे कर्तृत्वाचा आणि आत्मसन्मानाचा. कित्येक जण विचारतात की असं गावामध्ये आणि अशा अशिक्षित बायकांबरोबर काम करणं ठीक आहे, पण व्यवसाय, त्यांना व्यवसायात आणणं. असे काही वर्षापूर्वी कच्छमध्ये मी शिक्षणाचं म्हणजे शाळा प्रस्थापित करण्याचं काम करत होते. कुठच्याही तऱ्हेचा चॉईस नाही, अतिशय प्रतिकूल परिस्थिती आणि ट्रिमेंडस सप्रेशन, म्हणजे एक कुटुंब आणि समाज यांच्याकडून दडपशाही, ह्याच्यातही त्या बायकांना स्वतःची कला, स्वतःची क्रिएटिव्हिटी जोपासून ठेवताना बघितलं होतं. आणि त्यांची जी काही स्वच्छतेचा अभाव, पाण्याचा अभाव याच्यामुळे त्यांची जी शारीरिक परिस्थिती होती ती तर विदारक होती, पण अतिशय सप्रेशन असूनही तेवढ्याच कलरफुल रीतीने स्वतःला व्यक्त त्या करू शकत होत्या आणि त्यांच्या त्या क्षमतेची कुठेतरी जाणीव होती. आणि म्हणूनच कदाचित हे गॅम्बल किंवा हा विषय हाताळला गेला. तुमची ओळख करून द्यावीशी वाटते. या पहिल्या आहेत त्या मुडीबेन, धानपूर नावाच्या एका छोट्याशा गावात राहतात आणि तिथे महिलांच्या अकाली मृत्यूचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणावर होतं. जेव्हा जास्त अभ्यास केला तेव्हा कळलं की संपूर्ण भारतात सर्वायकल कॅन्सरचं प्रमाण त्या जिल्ह्यात सर्वाधिक आहे, 26%. मुडीबेननी हिंमत केली हा, आणि त्याचं एक कारण होतं मानसिक पाळी दरम्यानची अस्वच्छता, हे एक कारण आहे सर्वायकल कॅन्सरचं. मुडीबेननी हिंमत केली आणि आज त्या जवळपासच्या 15 गावांमध्ये Sanitary Napkins चा पुरवठा करत आहेत. मुलींना शाळेत जाण्याची सुविधा त्यांनी तयार केली. या दुसऱ्या शांतीबेन, चोपाटपाली गावांनी चेटकीण ठरवून त्यांना पार नदीवर राहायला पाठवलं होतं. त्यांनी सखीचं युनिट सुरू केलं आणि बायका त्यांच्याकडे जायला लागल्या. तिथे आम्हाला एका पक्क्या बांधकामाच्या खोलीची गरज होती, कारण गावातली सर्व घरं कुडाची, मातीची अशी होती. इतका खवळला होता की त्यांनी सांगितलं आम्ही नाही बांधून देणार तुम्हाला काही घरबीर. बायका म्हणाल्या ठीक आहे, येता आम्हाला. ती खोली बघताय ना, ती 100% सर्व बायकांनी मिळून बांधली. इथे मला आणखीन एक गंमत सांगायची आहे की ही खोली बांधायला आम्हाला जागा मिळाली ना, ती मारुतीच्या मंदिराच्या कॉम्प्लेक्समध्ये. विचार करा, समाज ज्याच्यामध्ये मासिक पाळी दरम्यान मंदिरात जायची सुद्धा मनाई असते बायकांना, तिथे मारुती रायाच्या कृपेने आमच्या बायकांचं काम मात्र मस्त सुरू आहे. या अख्तरबेन आहे, समाज, रूढी, धर्म या सर्वांची बंधनं झुगारून त्यांनी मोहल्ल्यातल्या 10 बायकांना जवळजवळ काम दिलंय. तुम्हाला बंबलबी माहितीये का? मधमाशी. शास्त्रीय दृष्ट्या पाहता तिच्या शरीराची रचना उडण्यासाठी मुळी बनलेलीच नसते, तिने उडायलाच नको. अहो पण तिला ते माहिती नसतं, त्यामुळे ती उडतेच या सर्व बायकांसारखी. असं आहे, सखी हा आज एक असा अनोखा प्रोजेक्ट झालाय की जिथे कच्चा माल तयार करणं, नॅपकिन बनवणं आणि विकणं आणि त्याचा निकाल करणं या तीनही टप्प्यावरती एक रोजगार निर्मिती होते आणि ती सुद्धा आपल्या लोकांसाठी. कदाचित काही वर्षापूर्वी कुठंतरी काम मिळावं, कुठेतरी थोडीशी डिग्निटी मिळावी म्हणून चाचपडणाऱ्या या आमच्या बायका कदाचित फार फार तर मेड्स इन इंडिया असं त्यांचं स्टेटस असतं. आज पुरुषांनाही काम देत आहेत आणि मेड इन इंडिया पॅड्स या चळवळीच्या लीडर्स झालेल्या आहेत. वेल, असा आहे सखीचा हा इथवरचा प्रवास आणि मी आहे त्यातली एक सहप्रवासी.